गोड ताईदादांना नमस्कार, शुभ सकाळ. येणाऱ्या 2 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन साक्षीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार असतो, परंतु सायली अर्जुनला अडवते आणि बोलते, नाही अर्जुन सर, आपण सर्वात आधी ही गोष्ट चैतन्य सरांच्या कानावर घालूया. अर्जुन सुद्धा आता सायलीच्या या गोष्टीला ॲग्री होतो. ते दोघेही चैतन्याच्या रूममध्ये जातात. चैतन्याला साक्षी आणि कुणाल या दोघांचे सर्व जुने फोटोज आणि व्हिडिओज दाखवतात. चैतन्य ह्या सर्व गोष्टी पाहून थक्क होतो. त्याला काहीच कळत नाही. तो मोठ्या मोठ्याने रडू लागतो. त्याचवेळी तो बोलतो की मी आत्ताच्या आत्ता हा साखरपुडा मोडतोय, कारण या साक्षीमुळेच आपला एवढा चांगला मित्र कुणाल गेलेला आहे. परंतु साक्षी चैतन्याला अडवते. तेवढ्यातच अर्जुन बोलतो, नाही चैतन्य, या नाटकाची सुरुवात साक्षीने केलेली आहे, परंतु शेवट आपण करायचा. असं बोलून तिघेही आता हात पुढे करून तिघेही हातात हात घेतात आणि ठरलं तर असं बोलून साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज होतात. मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच मालिकांचे सर्व अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्वच मालिकांचे सर्व अपडेट्स सर्वात आधी देण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. तर तुम्हाला काय वाटतं, सायली, अर्जुन आणि चैतन्य हे तिघे मिळून सायलीचा खरा चेहरा पुढे आणून साक्षीला जेलमध्ये टाकतील का? मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा.